मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात यावं, कुणबी जातीच्या नोंदी शोधाव्यात अशा सूचना मराठा आरक्षण समितीच्या वतीने प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. अद्याप देखील अनेकांना जात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलेलं नाही. या अनुषंगानं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मराठा आरक्षण समितीने विभागीय प्रशासनाला निर्देश दिले आहे, अशी माहिती विभागीय आयुक्तालयाच्या विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. राज्यात मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जातीच्या चोपन्न लाख नोंदी आढळल्याची माहिती नुकतीच आमदार बच्चू कडू यांनी दिली होती. तर मराठवाड्यामध्ये जवळपास पस्तीस हजार नोंदी आढळून आल्या आहेत. मात्र त्या प्रमाणात जात प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आलेले नाही. जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मराठवाड्यातील तहसील कार्यालय, मंडळ अधिकारी कार्यालय तसेच तलाठी कार्यालयाबाहेर वंशावळीची माहिती देणारे कागदपत्र ठेवण्यात आलेले आहे. तसेच याबद्दल ठिकठिकाणी शिबिरे देखील भरवली जात आहे. गेल्या महिन्याभरामध्ये जात प्रमाणपत्रासाठी संबंधितांनी अर्ज करावे यासाठी गावोगावी दवंडी देण्यात आली होती. शिबिरातून जनजागृती करण्याचे काम यापुढे देखील सुरू ठेवावे, तसेच कुणबी जातीच्या नोंदी शोधून प्रमाणपत्राचं वाटप करण्याचे निर्देश देण्यात आल्याची माहिती छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयाच्या विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.